उद्धव ठाकरे यांच्या रूपानं बेजबाबदार मुख्यमंत्री मुंबईकरांनी पाहिले. ते घरी बसून नालेसफाईच्या कामाची पाहणी करत होते. मर्दांचा पक्ष म्हणून वारंवार सांगणारे उद्धव ठाकरे कुठे आहेत? इथे नाल्यावर मर्दुमकी का दाखवत नाही? ते लंडनच्या नालेसफाईच्या कामाची पाहणी करण्यासाठी गेले आहेत का, असा सवाल भाजपचे मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी केला. आदित्य ठाकरे मंत्री असताना होर्डिंग्ज माफियांना मदत करण्याची भूमिका त्यांच्या निर्देशानुसार महापालिकेनं घेतली. या होर्डिंग्ज माफियांना आदित्य ठाकरे यांचे अभय आहे, त्यामुळं याची चौकशी झाली पाहिजे, ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे माझी मागणी आहे, असं शेलार म्हणाले. मालाड पश्चिम येथील वळनई नाला पंच्याण्णव टक्के साफ झाला असल्याचं महापालिकेचा रिपोर्ट सांगतो, पण प्रत्यक्ष चित्र वेगळं आहे. कामात सुधारणा होणं अपेक्षित आहे. मुंबई महानगरपालिका प्रशासन अधिकारी आणि कंत्राटदार जोपर्यंत शंभर टक्के सुधारणा करत नाहीत तोपर्यंत भाजपा याचा पाठपुरावा करत राहणार आणि महापालिका आयुक्तांना याची आठवण करून देत राहणार. शेलार यांची नालेसफाई पाहणी तिसऱ्या दिवशीही सुरू होती. शनिवारी त्यांनी दहिसर नदी, भाबलीपाडा नाला, एन एल कॉम्प्लेक्स नाला इथं जाऊन नालेसफाईच्या कामाची पाहणी केली. साठलेला कचरा व गाळाचे ढिगारे पाहता सफाईचं काम असमाधानकारक आहे, याकडे पुन्हा एकदा महापालिका आयुक्तांचं लक्ष वेधलं.